मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपण रानामध्ये आलेलो आहे आणि आज आपण हे बघा डोक्यावरती मडका घेतलाय. पहिल्यांदाच आपण आज चिकन पोपटी बनवणार आहेत. मित्रांनो ही फेमस अशी कोकणामध्ये असणारी रेसिपी चिकन पोपटी, ही पोपटी आज आपण बनवणार आहे आणि आपण आता रानामध्ये चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, ही चिकन पोपटी कशी आहे ही खास एकतीस डिसेंबरला तुम्ही करून बघा. आज मी तुम्हाला ही चिकन पोपटी करून दाखवणार आहे, पण आपण आज पहिल्यांदाच ही चिकन पोपटी बनवतोय. तर चला मित्रांनो पाहूयात आपल्या चिकन पोपटी कशी मी बनवतोय हे तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण रानामध्ये चाललेलो आहे ही चिकन पोपटी बनवायला. तर आपण एक असा पॉईंट बघून चांगल्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी असेल आपल्याला हे चिकन पोपटी बनवायला त्या ठिकाणी आपण आपण जाणार इथं. तर चला मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाहूया आज आपली ही चिकन पोपटी कशी बनते आणि आपण पहिल्यांदा ही चिकन पोपटी बनवतोय. तर आता आपण ना माळामध्ये ज्या ठिकाणी चांगला पॉईंट असेल त्या ठिकाणी आता आपण चिकन पोपटी बनवणार इथं. तर चला मित्रांनो हे बघा इथं विहीर आहे आणि आपण या झाडाखाली इथं आपण जागा केला आपली पोपटी बनवायला. तर आता आपण सुरुवात दिलेली आहे ना, हे बघा आपलं साहित्य काढून घेणार आहे. बघा काय काय साहित्य लागत आहे हे मी तुम्हाला आता दाखवतो. आपण आहे ना या ठिकाणी आता साहित्य काढून घेऊ. चला मित्रांनो आपल्याला ना पोपटी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा हे आपण एक मडका आणलेला आहे. महत्त्वाचा पोपटी बनवायसाठी जर म्हटला तर हे मडका लागणार आहे आपल्याला. एक मडका आणलाय आपण, अर्धा किलो चिकन आणलंय आणि अंडे आणले. तर हे अंडे पण लागत आहेत आणि मसाले घ्यायचे आपल्याला. बघा आता आपण मसाले आणले, हे मसाले घ्यायचे आणि ते कसं वापरायचं हे आता मी तुम्हाला दाखवतोय. बघा आता आपल्याला काय करायचे सुरुवातीला. आणि वालाचे शेंगा, हे वालाचे शेंगा आणल्यात मित्रांनो आपण, आणि केळीचा पाला. आता आपल्याकडे ना हे पोपटी बनवायसाठी ना महत्त्वाचा असते तो बांबुर्ड्याचा पाला. हे कोकणामध्ये असते, खालच्या भागामध्ये, ते आमच्या इकडे वरती भागामध्ये नाही आपल्या. त्याच्यामुळं आपण ना केळीची पानं आणले, तर ही केळीच्या पाण्याचा आपण वापरणार आहे. हे बघा आता पहिल्यांदा आपले ना काय करायचे, चिकन काढून घ्यायचे आपल्याला. चिकन आधी धुवून घ्यायचं. अर्धा किलो चिकन आणलंय मित्रांनो आपण, पहिल्यांदाच आपली हे बनवतोय आपण पोपटी. तर आता आपल्या पहिल्यांदा काय करायचं, आपण चिकन ना आता धुवून घेणार इथं. तर हे बघा आता पहिल्यांदा आपण हे चिकन एकदम मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं.
आपल्याला काय करायचे तर याच्यामध्ये पूर्ण मॅरिनेट करायसाठी आपण आता हे चिकन घेतले, याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. ते बघा कशा पद्धतीने आपल्याला ना आपण आहे ना कांदा लसूण घेतलाय, हे कांदा लसूण मसाला आहे ना आपल्याला टाकून घ्यायचे याच्यामध्ये, मटणाला लावून घ्यायचा चांगला. आणि आपण धना पावडर आणली, ही धना पावडर पण थोडी टाकायची नॉर्मल, जास्त नाही वापरायची धना पावडर. आणि मित्रांनो हे बघा हा खडा मसाला आणलाय आपण, मिक्स आहे हा, हा खडा मसाला आपण वापरणार आहे याच्यामध्ये, जास्त नाही वापरायचा, थोडक्यात वापरायचा खडा मसाला. आणि आपण हा घरगु घरगुती मसाला बनवलेले याच्यामध्ये ना हा बाजरीचा रोंब आहे, हा नॉर्मल टाकायचे, जास्त नाही टाकायचा, थोडी टेस्ट याच्यामध्ये असते ना. आणि थोडंसं खोबरं आपण किसून टाकलेलं याच्यात, लहान बारीक केलं आहे. आणि मीठ हा चवीनुसारच मीठ वापरायचा. आणि हळद पावडर पण टाकायची असे, हळद पावडर येते ना. आता पूर्ण मिरची पावडर टाकायची आपली नॉर्मल, ती आपली लाल मिरची पावडर टाकायची राहिली. हे बघा ही आहे लाल मिरची पावडर, ही पण आपण जास्त नाही टाकायची, ही नॉर्मल टाकू आपण. आणि आता पूर्ण त्याला आपल्याला हलवून घ्यायची, आपल्या पूर्ण मसाल्याला ना चोळून घ्यायचा. हे बघा आपला मसाला लावून घेतलाय. आता आपल्याला याच्यामध्ये आपण काढून आहे ना याच्यामध्ये ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे. अर्धा तास आपल्याला हे ठेवायचे मॅरिनेट व्हायला. तर हे ना आता आपण अर्धा तास ठेवणार आहे इथं, अर्धा तास ठेवून घेऊ. आणि आता आपल्याला हे बघा पुढचं आपल्याला काय करायचे आता, तर आपल्या जे आपली केळीची पानं आहेत आणि शेंगा आहेत हे तोपर्यंत आपण धुवून घ्यायचे. हे बघा आता आपल्या ह्या शेंगा आहेत ना, ही शेंगा आता आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो आपला चिकन आपण मॅरिनेट व्हायला ठेवलेले अर्धा तास ठेवणार आहेत आपण. तोपर्यंत आपले ना ही जी आपली केळीची पाने आहेत ती आपण तळ्यामध्ये ना धुवून आणणार आहेत मस्तपैकी, कारण ते आपली धुवायला लागणार आहेत. तर आपण ती आता ना पहिल्यांदा धुवून घेऊन येऊ. ह्या अर्धा मॅरिनेट करायला ठेवलेला आपल्याला अर्धा तास झालेले आहे आपलं चिकन. तर आता आपण काढून घेऊन हे बघा आता आपण लगेच पोपटी बनवायला सुरुवात करणार आहेत. तर आता आपल्याला ना हे बघा हे आपण केळीची पानं आणले तर तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचे, हे बघा आपलं चिकन आता आपण मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवला होता, हा पूर्ण अर्धा तास झालेले. आता हा मडका आपण मस्तपैकी धुवून घेतलेला आहे हा. आता याच्यामध्ये आपल्याला एक हे करायचे, मडक्याला ना आपण पहिल्यांदा तेल चोळून घेणार आहेत आतून. तो आता आपण हे बघा जी आपली केळीची पानं आहेत ही केळीची पानं आतमध्ये आतरून घेणार आहेत. हे बघा मडक्यामध्ये ना ही केळीची पानं आथरून घ्यायची. आपल्याकडं भांबरुट्याचा पाला नसल्यामुळे ना आपण केळीची पानं घेतले तर. आणि पहिला थर आपल्याला ना शेंगांचा द्यायचा. हे बघा ही जी शेंगा आहेत हे आता आपण खाली आथर ही शेंगांचा थर द्यायचा. शेंगांचा थर द्यायचा आणि शेंगांचा थर दिल्यानंतर हे बघा आता आपलं हे चिकन आहे, या चिकनचा आता आपल्याला वरून एक थर द्यायची.
हे बघा, हा चिकनचा थर दिल्यावर आता आपल्याला पुन्हा शेंगांचा थर द्यायची. वरून आहे ना पुन्हा शेंगांचा थर द्यायचा एक. हे पूर्ण शेंगांचा थर द्यायचा याच्यावर. पुन्हा एक शेंगांचा थर आणि त्यांच्यावर येते ना पुन्हा आपलं हे चिकन टाकायचं. आता पुन्हा आपल्या ह्या शेंगावरून ठेवायचे आपल्याला. हा पुन्हा आपला शेंगांचा थर आला पाहिजे वरून शेंगांचा थर, आणि त्याच्यावरती बघा आता आपल्याला ही अंडी ठेवायची आहेत. आपण किती अंडी आणले तर ह्या मित्रांनो अशा पद्धतीने ना, हे बघा अशा पद्धतीने आपण आपला ही पोपटी करायला आपण खाली चिकन थर लावल्यावरून शेंगांचा थर बसवलेले. हे बघा अशा पद्धतीने आता याच्यात ना आपल्याला अंडी लावून घ्यायची. हे बघा ही अंडी लावून घ्यायची. हे आपला जो केळीचा पाला आहे हा केळीचा पाला आता आपल्याला वरून भरून घ्यायची. हे बघा हा पूर्ण केळीचा पाला आता आपण भरून घेतला. आता याच्यावरून आहे ना हे पूर्ण पॅक करून घ्यायचं. याच्यामधून आहे ना मित्रांनो हवा बाहेर नाही आली पाहिजे, असं पॅक करून घ्यायचा. चला मित्रांनो हे बघा पूर्णपणे आता आपली हे मडकं भरून झालेले आहे. आता बघा आपल्याला ना आत्ता सरपण आणून ठेवलेले आहे आपण. हे बघा एवढं सरपण आणलंय. आता याला आपण या ठिकाणी हे बघा या ठिकाणी आता आपला मडका ठेवणार आहेत आपण इथं ठेव.
मित्रांनो, अजून थोडा वेळ ठेवणार आहेत आपण, कारण अर्धा तास आपल्याली आपली ही चिकन पोपटी शिजवायची. आता आपण ती मडका पूर्णपणे आपल्या इस्तूमध्ये ठेवलेली आहे. आता अजून आहे ना दहा मिनटं लागे राहिले तर अर्ध्या तासाला. अर्ध्या तासानंतर आपण दहा मिनटानंतर आपण काढून घेणार आहोत. पाहूयात मित्रांनो आपली चिकन पोपटी कशी बनते ती.
आपला मडका थोडासा आपल्याला काढायला ना जरा गार झाला पाहिजे, नाही तर गरम गरममध्ये आपला हात भाजेल. त्याच्यामुळे आता आपण आहे ना थोडीशी इस्तू इजून देणार आहे इथं आणि मग आपला मडका बाहेर काढणार आहे. या अशा पद्धतीने आता आपण आपलं चिकन पोपटी हे मडक्यामध्ये ठेवली. पाहू मित्रांनो, आज पहिल्यांदा आपण चिकन पोपटी बनवतोय. पाहूया आपली चिकन पोपटी आपली सक्सेस होते का, कारण आमच्या इकडे ना ही पहिल्यांदाच मी बनवते. आमच्या मित्रांनी बऱ्याच जणांनी सांगितलं होतं का भाऊ तुम्ही चिकन पोपटी बनवा, चिकन पोपटी बनवा. तर आज आपण पहिल्यांदा बनवतो, बघू कशी बनवते ही चिकन पोपटी. आता आपला मडका थोडा गार होऊ द्या, मग आपण ना लगेच बाहेर काढून घेणार आहेत. कोणी ना मस्तपैकी ते काढून घेणार आहे. तर सध्या आपण पानाने पकडू दिला, कारण आपल्याकडे धरायला काय नाही. अजून जरा वाफा आला आतून. तर पाहू मित्रांनो आपली चिकन पोपटी कशी झाली. अरे वा वा वा, एक नंबर वास, एक नंबर वास. गा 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 गा. मित्रांनो पहिल्यांदा चिकन पोपटी बनवली आपण. हा बघा अजून मस्त होते. हा बघा कशी वाफ झाली आतून, एक नंबर. पाहू मित्रांनो आज आपण पहिल्यांदा ना ही आपली चिकन पोपटी बनवली. गरम आहे मित्रांनो जरा, आपण तिला मस्तपैकी तिच्यामध्ये काढून घेऊ आता. या हा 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 चिकन पोपटी पहिल्यांदाच आपण बनवले चिकन पोपटी. हे गरम आहे बाबा, मडका काढून गरम आहे. हा काय वास आहे, एक नंबर एक नंबर मित्रांनो, काय जबरदस्त वास आहे चिकन पोपटी. का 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 बघा आपला केळीचा पान आपण भरून ठेवली ती पूर्ण. हा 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 ग ग ग ग ग ग ग काय वास या, एक नंबर मित्रांनो. वा वासच एवढा भारी तर झाली असेल कशी. का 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 यास यास यास. अरे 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 अरे, धरायला काहीतरी पाहिजे होता अजून आपल्याला. हे चला ते भाजते भाजते जरा जरा भाजते. अगा गा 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 अगं वा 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 वा. बघा मित्रांनो, एक नंबर एक नंबर झाले. पण आपला ताटच आपल्याला पकडता येत नाही इथं, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. अरे चिकन पोपटी एक नंबर. अग्गा गा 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 हा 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 हा, चालू चालू. एक नंबर एक नंबर. अन्न हा गा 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 एक नंबर एक नंबर मित्रांनो. मडका नीट उठू द्या आपल्याला, आपला मडका नीट ठेवू आपण. ग ग ग ग ग बघा मित्रांनो, एक नंबर आपली चिकन पोपटी बनले. हे बघा खरंच मित्रांनो, एक नंबर असा हा चिकन पोपटी रेसिपी नाद म्हणजे एक नंबर अशी वास येत आहे मित्रांनो. चला आता आपण ना टेस्ट घेणार पाहणार आहे. बघा मित्रांनो, एक नंबर अशी चिकन पोपटी बनली आपली. एक नंबर चिकन पोपटी बनली आपली, एक नंबर. खरंच मित्रांनो एकच नंबर आपली चिकन पोपटी बनले. नक्की मित्रांनो तुम्ही एकतीस डिसेंबरला चिकन पोपटी करून मस्त तुम्ही पार्टी बनवू शकताय. अशा पद्धतीनं एकच नंबर झाले खरंच मित्रांनो, तुम्ही एकदा करून बघा. हा हा गरम आहे.
गरम आहे जास्त मित्रांनो अंडा, अजून गार नाही झाला ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा अंडा आहे ना कच्चा राहत नाही, एकदम मस्तपैकी पूर्णपणे शिजून गेलेले. हे बघा मित्रांनो एकच नंबर शिजून गेलेले. तरी ना मित्रांनो एक नंबर अशी आपली चिकन पोपटी झाली. तुम्ही नक्की करून पहा मित्रांनो, एक नंबर अशी चिकन पोपटी बनवली. चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया मित्रांनो आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.